काय? हे कसं काय शक्य? तू मस्करी करतेस ना? हा, मस्करी करतेस ना तू?
आदू, ही काय मस्करी करायची गोष्ट आहे का? मला बाळंभट भेटले होते, त्यांनी सांगितलं मला.
हे कसं शक्य आहे? गोविंद महाराजांच्या गादीचा वारस कसं काय? अगं गादीचा वारस म्हणजे कीर्तन सेवा आली, मी कीर्तन कसं काय करू शकतो?
आदू, मोठ्या बाईंनी ठरवले अरे.
अगं गादीचा वारस म्हणजे कीर्तन सेवा आली, मी कीर्तन कसं काय करू शकतो?
आदू, मोठ्या बाईंनी ठरवले अरे.
अगं पण आई एकटी थोडी कमिटीमध्ये बाकीचे पण लोक आहेत ना, ते काय?
कमिटी मेंबर्सला मोठ्या बाईंपुढे काही दुसरं बोलण्याची मुभा आहे का? बरं ते बोलले जरी तरी मोठ्या बाई ऐकून घेणार आहेत. इकडे तूच सांग, मोठ्या बाईंसमोर नाही म्हणण्याची हिंमत आहे का कुणात? मोठ्या बाईंनी एकदा ठरवलं की ठरवलं अरे, तिथे चर्चाच संपते, विरोध करायचं तर लांबच राहिलं ना आदू.
अगं पण आईने असं प्रस्ताव मांडलाच कसा? गोविंद महाराजाच्या गादीचा वारस मी? अगं इंदू, मला चार वाक्य नीट धड बोलता येत नाही आणि मी कीर्तन कसं काय करणार?
आदू शांत हो ना तू.
अगं नाही, तू कसं सांगतो मी? आई पण हट्टाला भेटली. हिला समजावणं म्हणजे ना ते बिना नेटवर्कचा फोन केल्यासारखे.
किती मोठा झालास रे. आता आईला समजवण्याच्या गोष्टी बोलतोयस, आता आईला समजवण्याच्या गोष्टी बोलतोयस.
हो मोठे बाई, तसं नाही, तू आपलं सहजच आहो.
गप. लग्नानंतर किती बदललायस. सतत आई आई करणार माझं लेकरू आता बायकोच्या मागं पुढे करायला लागलाय. आईपेक्षा बायको महत्वाची वाटायला लागली का तुला?
आई तसं काही नाही. आणि तू सारखं इंदुला बोल लावू नकोस. मला माझी बुद्धी आहे, मला सगळं कळतं, समजतं.
बुद्धी आहे म्हणून हिच्याशी लग्न करण्यासाठी तू आत्महत्या करायला निघाला होतास ना?
आई चुकलं ते माझं, त्यासाठी हजार वेळा माफी मागून झाली माझी. तुम्हाला सारखं सारखं त्याच्यावरून सुचू नकोस.
<laughs> गंमत केली हो अधोक्षज महाराज.
महाराज नाहीये मी. आणि आई तुम्हाला न विचारता मला गादीचा वारस कसं काय ठरवू शकतेस?
बातमी पोचली वाटतं इथपर्यंत, कारण तुझ्या आईमध्ये तेवढी ताकद आहे, ती ते सहज करू शकते.
पण आई मुळात गादीसाठी योग्यता पाहायला नको का? आणि मग माझी इच्छा, माझ्या इच्छेचं तुझ्या लेखी काहीच महत्व नाहीये का?
वान नाही पण गुण लागला बरं का. चटचट लाया फुटल्यासारखं बोलायला लागलं माझं लेकरू. आता तुझं हिच्याशी लग्न करून दिलं, तोला मुलाचं नसताना सुद्धा दिग्रसकरांची सून करून घेतलं तिला.